वाटाण्याचा सीझन आहे तर वाटाणे भात झालाच पाहिजे. तर वाटाणे भात बनवण्यासाठी इथे मी पहिल्यांदा एक छोटं वाटण बनवलेलं आहे. त्याच्यासाठी थोडंसं ओलं खोबरं, एक मिरची, अर्धा इंच आलं आणि आठ नऊ पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा टोमॅटो. हे सगळं आधी बारीक करून घेतलं. नंतर त्याच्यात थोडीशी कोथिंबीर घातली आणि नंतर मिक्सरला फिरवून घेतलं. कुकर इथे मी गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यात थोडंसं तेल घातलं आणि थोडेसे खडे मसाले घातले. खडे मसाले भाजून नंतर त्याच्यात उभा चिरलेला कांदा घातला. कांदा थोडा फ्राय झाल्यानंतर त्याच्यात आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. आलं लसूण पेस्ट दोन मिनिट फ्राय करून घेतली आणि बनवलेलं वाटण टाकलं. वाटणही तीन चार मिनिट परतून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये मसाले घातले. मसाल्यामध्ये इथे मी हळद, चटणी, गरम मसाला आणि जिरं भाजून खलबत्त्यामध्ये कुटून त्याची बारीक पावडर करून ती घातलेली आहे. अशी ताजी ताजी जिरेपूड बनवून घातली की त्याची टेस्ट खूप छान येते. मसाले दोन मिनिट भाजून घेतले आणि नंतर त्याच्यामध्ये टोमॅटो, वाटाणा, बटाटा घालून मिक्स केलं. नंतर त्याच्यात स्वच्छ धुवून तांदूळ घातले. तांदूळही दोन मिनिट छान मसाल्यात मिक्स करून घेतले आणि एक ग्लास पाणी घातलं. पाणी घातल्यानंतर मी भातामध्ये मीठ टाकलेलं, त्याचा व्हिडिओ स्किप झाला आणि स्लो गॅसवरती दोन शिट्ट्या केल्या. कुकर थंड झाला की झाकण काढायचं. भात आपला इथे तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.